राष्ट्रपतींच्या दौऱ्याला एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाचा फटका बसला. लातूर जिल्ह्यातल्या उदगीरमध्ये राष्ट्रपतींच्या हस्ते आज विविध शासकीय योजनांचं उद्घाटन होणार आहे आणि या कार्यक्रमासाठी एसटीच्या सहाशे बसेसचं नियोजन करण्यात आलेलं होतं. मात्र या संपामुळे यातल्या केवळ अडीचशे बसेसच आता उपलब्ध आहेत. एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाचा फटका राज्यभर बसतोय. मुंबईच्या परळ बस स्थानकामध्ये एसटी नसल्यानं प्रवाशांचे प्रचंड हाल होतात. परळ डेपोमध्ये सकाळपासून एकही एसटी निघालेली नाहीये, त्यामुळे प्रवासी आता बसची वाट पाहत ताटकळत बसलेत. एसटीच्या आंदोलनामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. राज्यभरामध्ये एसटी कर्मचारी रस्त्यावर उतरलेले आहेत. मात्र अनेक ठिकाणी काही कर्मचारी कामावर रुजू व्हायला डेपोमध्ये जात होते. अशा कर्मचाऱ्यांना आंदोलन करणारे कर्मचारी अटकाव करत होते. एसटी कर्मचाऱ्यांना कामावर अटकाव करणाऱ्यांवर एफ आय आर दाखल करण्याचे आदेश प्रशासनानं दिलेत. राज्यभरात एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. मोठा फटका एसटीच्या महसुलावर झाला आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामुळे एसटीचा दिवसभरामध्ये अंदाजे चौदा ते पंधरा कोटी रुपयांचा महसूल बुडाला आहे. साताऱ्यामध्ये एकाच महिलेच्या नावानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अठ्ठावीस अर्ज भरल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यामुळे खटाव तालुक्यातल्या मायणी गावातल्या दाम्पत्याविरोधात वडूज पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. खारघरमधल्या एका महिलेच्या आधार कार्डचा वापर करून भामट्यानं या योजनेतून फसवणूक केली. लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमासाठी सोलापूरमध्ये प्रशासनाची जय्यत तयारी सुरू आहे. चौदा सप्टेंबरला हा कार्यक्रम होणार आहे. यासाठी चाळीस हजार लाडक्या बहिणी आणि चारशे बसमधून कार्यक्रमाच्या ठिकाणी येणार आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येक विभागाला काटेकोरपणे नियोजन करण्याच्या सूचना केल्या आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बहिणींसाठी डोकेदुखी ठरू लागली आहे. सरकारच्या सूचना असताना बँकांनी अनेक बहिणींचे पैसे कट केल्याचं समोर आले. सरकारनं पैसे दिले पण बँकेनं पैसे कट करून घेत असल्याचे अनेक लाडक्या बहिणींनी तक्रारी केल्या. महिलांना पैसे कट झाल्याचे मेसेजेस सुद्धा आलेले आहेत. साताऱ्यामध्ये गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सहाशे जणांवर तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षकांनी रेकॉर्डवर असणाऱ्या जिल्ह्यातल्या गुन्हेगारांना तडीपारीचे आदेश दिले आहेत. सांगली जिल्हा परिषदेच्या वतीनं यंदाच्या पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचा उपक्रम हाती घेण्यात आलाय. माझी वसुंधरा अभियानांतर्गत सांगलीमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येतात आणि या अंतर्गत प्रत्येक गावामध्ये पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन करण्यात आलंय. गणेश भक्तांच्या सोयीसाठी रायगड प्रशासनानं कंबर कसली. मुंबई गोवा महामार्गावर विविध ठिकाणी दहा सुविधा केंद्र उभारण्यात आली आहेत आणि यामध्ये पोलीस मदत केंद्र, टोईंग व्हॅन तसंच चाकरमान्यांना सर्व प्रकारची अत्यावश्यक सेवा मिळणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी पाहणी केल्यानंतर आजपासून ही केंद्र सुरू झाली आहेत.
गणेशोत्सव काळामध्ये शुभेच्छांचे बॅनर्स लावण्यासाठी रायगड जिल्हा प्रशासनानं मनाई केली आहे. तसे आदेश जिल्हाधिकारी किशन जावळेंनी जारी केले. वाहतुकीची कोंडी आणि अपघात टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. सात ते सतरा सप्टेंबर या काळासाठी ही बंदी असणार आहे. अकोल्याच्या उमरा गावामध्ये द्वारका उत्सव उत्साहात पार पडला. यावेळी बैलांना रथामध्ये बसवून शेतकऱ्यांनी स्वतः रथ ओढून गावामध्ये मिरवणूक काढली. दरवर्षी पोळा या सणानिमित्तानं ही अनोखी परंपरा जोपासली जाते. गावातीलच वाकाजी महाराजांनी तीनशे वर्षांपूर्वी सुरू केलेली ही परंपरा आजही जपली जाते. मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीचे ताबडतोब पंचनामे करावेत, तातडीनं मदत उपलब्ध करून द्या अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी विभागीय तसंच जिल्हा प्रशासनाला दिल्यात. तात्पुरतं स्थलांतर केलेल्या लोकांना सर्व आवश्यक सुविधा देण्यात याव्यात, त्यांना आवश्यक ती सर्व मदत त्वरित उपलब्ध करून द्यावी असे निर्देश त्यांनी दिलेत. परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागाची पाहणी करण्यासाठी आज कृषीमंत्री धनंजय मुंडे परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. तर दुसरीकडे युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे मराठवाड्यातल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेताची पाहणी करणार आहेत. नांदेड, पाथरी, परभणी, बदनापूर, कळमनुरी या भागामध्ये ते पाहणी करणार आहेत आणि त्यांच्यासोबत संजय राऊत आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे सुद्धा असणार आहेत. भारताच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज लातूर दौऱ्यावर आहेत आणि उदगीरमध्ये उभारण्यात आलेल्या बुद्ध विहाराचं लोकार्पण राष्ट्रपतींच्या हस्ते होणार आहे. यावेळी राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी पंधरा सप्टेंबरला गुजरातच्या दौऱ्यावर जाणार आहेत. पंतप्रधानांचा हा दोन दिवसांचा दौरा असेल. लोकसभा निवडणुकीनंतर मोदी पहिल्यांदाच गुजरात दौऱ्यावर जाणार आहेत आणि या दौऱ्यादरम्यान ते गुजरातमधल्या पूरस्थितीसंदर्भात आढावा बैठक घेण्याची शक्यता आहे. अहमदाबाद इथं एका सभेला देखील ते संबोधित करणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपनं कंबर कसली आहे. भाजप नेत्या पंकजा मुंडे आज पुणे दौऱ्यावर जाणार आहेत. पुण्यामधल्या वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचा त्या आढावा घेणार आहेत. पुण्यामधल्या तीन विधानसभा मतदारसंघांची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली आहे आणि आजच्या दौऱ्याचा अहवाल त्या प्रदेश कार्यालयामध्ये सादर करतील. मनोज जरांगे यांचा चार दिवसांचा दौरा अखेर आटोपलाय आणि जरांगे अंतरवालीमध्ये दाखल झाले. जरांगे गेली चार दिवस कोकण, पुणे आणि राजगुरुनगरच्या दौऱ्यावर होते. काल त्यांनी पुण्यामधल्या शिवाजीनगर न्यायालयामध्ये हजेरी लावली. शिवाजी महाराज पुतळा प्रकरणामध्ये संजय राऊत यांनी सरकारला सवाल विचारले. जयदीप आपटे अजूनही फरार आहेत, तो वर्षा बंगल्यावर तर लपला नाही ना, असा सवाल राऊतांनी उपस्थित केला. त्यावर मुख्यमंत्र्यांनी हे आव्हान दिले. मालवणमधल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा शिल्पकार जयदीप आपटे वर्षावर आहे का ते पाहायला हिंमत असेल तर वर्षावर या, असं थेट आव्हान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी खासदार संजय राऊतांना दिलंय.
जयदीप आपटे वर्षावर आहेत का असं संजय राऊत.
मविआच्या जागा वाटपासंदर्भातील संयुक्त बैठक आता गणेशोत्सवानंतर होणार असल्याची माहिती सूत्रांनी झी चोवीस तासला दिली आहे. मुंबईच्या रखडलेल्या जागा वाटपासंदर्भात गणेशोत्सवानंतरच आता निर्णय होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सुनील प्रभू येता येता राहिले असं सूचक विधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलं. त्यामुळे सुनील प्रभू सुद्धा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये जाणार होते का यावर आता चर्चा सुरू झाली आहे. मात्र स्वतः सुनील प्रभूंनी ही चर्चा फेटाळून लावली आहे. माझी निष्ठा आणि माझा हा माझ्या शेवटपर्यंत उद्धव ठाकरे यांच्याशी आणि मातोश्रीशी आहे असं सुनील प्रभूंनी ठणकावून सांगितलंय.